नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? मस्त झाले का तुमचं सगळ्यांचं जेवण करून? आमचं पण झालं, तुमचं पण झालंच असेल, कारण 1 वाजून गेलेला आहे. हा दुपार आमच्या इथल्या ना दुपारचं म्हणजे अशा प्रकारचं दिसतं. झाडं आहेत त्यामुळे घरात जास्त गरमी नाही होत, पण तरी पण मी तुम्हाला दुपारचं कसं वातावरण असतं बाहेरचं ते दाखवलेलं आहे. आणि फुलांजवळ ना चिमण्या चिव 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 करतात मग ते पण दाखवलेलं आहे. खूप छान वाटतं ऐकायला. तर आता हळदी कुंकू आहे माझ्याकडं, तर मी त्याच्या आधीच tilgul करून ठेवते. मला तिळगुळाचे लाडू करायचे आहेत, पण माझी ना खरं सांगू कधी पण आपली जेव्हा तब्येत बरी नसते आणि आपण असं काहीतरी घालण्याचा मोठा राडा घालतो ना, मी तर राडाच बोलेल कारण खूप राडा होतो. भांड्यांचाच जास्त राडा असतो आणि बाकीचं एवढं नाही काय वाटत. आणि इकडं तिकडं ह्या डब्यात त्या डब्यात सगळं काढायला लागतं. आजारी असल्यावर हे सगळं खूप कठीणच वाटतं. तरीसुद्धा मी ना tilgul करायला घेतले. तर tilgul करण्यासाठी गूळ लागतो आणि तीळ लागतात, शेंगदाण्याचा कूट लागतो आणि वेलची लागते, खोबरं लागतं. हे सगळं घेतलेलं आहे मी. आणि तीळ तर थोडे असे पाकडून घ्यायचे किंवा त्याच्यात बघायचं काय आहे का कचरा वगैरे, तर ते साफ करून घ्यायचे. थोडक्यात मी सांगेन स्वच्छ करून घ्यायचे. आणि खोबरं वगैरे हे बाकीचं ना तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घेऊ शकता. काही प्रॉब्लेम होत नाही त्याच्यामध्ये. कमी जास्त झालं ना तर काही नाही, उलट चव अगदी तशीच असते. का खोबरं जास्त टाकलं किंवा शेंगदाण्याचा कूट जरा जास्त टाकलं तर, कारण हे आपल्या सगळं आरोग्यासाठी चांगलंच आहे, त्यामुळं त्याचा काही परिणाम होत नाही त्या रेसिपीवर, त्या लाडूवर. कारण किती केलं तर त्या सगळ्या खाण्याच्याच वस्तू आहेत आणि त्या आपल्या पोटातच जाणार आहेत. त्यामुळं ते हेल्दीच लाडू होणार आहेत तिळाचे. आणि तिळाचे लाडू बाबा पहिला संक्रांतीचा सण येतो, नवीन वर्ष चालू होतं, तेव्हा थंडी पण असते आणि तीळ हे ना आपल्या केसांसाठी खरंच चांगले असतात हे तीळ, आणि आपल्या हाडांसाठी पण चांगले असतात. केस गळतीचा प्रॉब्लेम बिलकुल राहत नाही. ह्या तिळाचं तेल जर वापरलं ना केस अजिबात गळत नाहीत. कारण का मला तर हे माहिती पडलं, मी एका पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये एक ट्रीटमेंट असते देतात ते लोकं, म्हणजे सगळ्या अशा ट्रीटमेंट देतात की बऱ्याच आहेत तिथं ट्रीटमेंट. त्यात ही केसांना ऑइल मसाज करून देतात ना, त्यात तेव्हा ते मॅडम आहेत ना त्या तिळाचं तेल वापरतात. तेव्हा मला कळलं की खरंच तिळाचं तेल किती उपयोगी आहे. आणि जेव्हा आपले हे जॉईंट वगैरे दुखतात ना त्याच्यासाठी ते मालिश करायला मोहरीचं तेल वापरतात. मोहरी थोडी गरम असते, त्यामुळे ते हाडांना थोडा आराम मिळावा म्हणून मोहरीचं कोमट करून हे करतात. आणि नंतर त्याच्यावर परत हे करतात, वाळूचा शेक पण देतात. म्हणून हे तीळ वगैरे सगळ्यांना आपल्यासाठी आरोग्यासाठी खूप उपयोगी आहेत. त्यामुळे आपले जे पूर्वीचे माणसं आहेत किंवा माणसं म्हणेन किंवा मी लोकं म्हणेन, सगळे जे एकत्र असतात त्यांनी सगळ्या गोष्टी ठरवलेल्या आहेत. कुणी एकट्याने काय ठरवलेले नाही आहे. हे सगळ्यांनी मिळूनच हे सण नियोजन केलेलं आहे आधीच्या आपल्या माणसांनी. तर हे तिळाचे लाडूसाठी मी ना पाव किलो तीळ घेतलेत आणि त्याच्यामध्ये थोडे मी ना घरातले पण तीळ घातलेत, का तर बायकांसोबत ना लहान मुलं येतात, एक एक दोन दोन येतात, त्यामुळं थोडे मी वाढीव तिळगुळ करते. पण तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसेल की आजारी असल्यावर कोणती <laughs> गोष्ट घेतली करायला तर एवढी पण चांगली होत नाही आणि बिघडत पण नाही म्हणा, पण माझी बिघडलेली आहे. माझे लाडू काय मला करायला नाही जमले. आणि हा गुळाचा पाक तयार केला, अशी गोळी तयार झाली की समजायचं गुळाचा पाक तयार झालेला आहे. थोडंसं मी पाणी घातलंय आणि गूळ घातलाय. गूळ मला असं वाटतंय 1.5 वाटी तरी घातलाय मी. आणि वेलची पूड वगैरे घातलेलीच आहे. त्या तीळ भाजून घेतल्यानंतर पहिले तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड आणि हे किसलेलं खोबरं वगैरे मिक्स करायचं आणि गुळाचा पाक त्याच्यामध्ये ओतायचा आणि मग थोडा पाण्याचा हात घेऊन ना थोडं लाडू बांधायचे आपल्याला. तर हा पाक मी त्याच्या ह्या सगळ्या मिश्रणामध्ये ओतून घेते. पण माझं बघा तुम्हाला कळेल पुढे माझे लाडू झालेच नाही आहेत. दरवर्षी मी लाडू करते, माझे होतात चांगले, नाही होत असं मी बोलणार नाही, होतात माझे लाडू चांगले, पटकन फटाफट बांधले ना बांधता येतात. आणि एवढे पण जास्त चटका बसूस तर नाही घ्यायचं आहे की आपल्या हाताला चटके देऊन काय त्या लाडूंचा उपयोग आहे. जर जास्त चटके आपल्या दोन्ही हाताला भेटतात तर लाडूंचा काय उपयोग आहे ना. चटके हात लाल होणार, आपण त्रास सहन करायचा, म्हणजे लाडूचा काहीच नाही उपयोग. असं म्हणेन मी की जेव्हा तुम्ही लाडू कराल तर चटके स्वतःच्या हाताला घेऊ नका, चटके न घेता लाडू करा आणि आनंदाने खा. आणि मुलांना, घरातल्यांना सगळ्यांना खाऊ घाला, तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना खाऊ घाला. माझे लाडू आता थोडे पहिले सुरुवातीचे तर मला जमलेत करायला, पण नंतर नाही जमले. तर मला तर असं वाटतं की मला त्याच्यामुळं माझ्या शाळेतली मला आठवण झालेली आहे. शाळेत ते बघा नुसतं भांड्याचा राडा झालेला आहे, काय नाही झालं पण भांड्याचा राडा झाला आहे. एवढे वाटीत दिसतात ना तेवढेच लाडू तयार झालेत. आणि हे तिळगुळ मी तयार केलं, जसं की आपण चमच्याने देतो ना तसं तिळगुळ तयार झालं. ह्या तिळगुळमुळं मला माझ्या शाळेतली आठवण झाली, कारण आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून ना दुपारचा डब्बा खाल्ल्यानंतर ना जेव्हा संक्रांतीचा टाईम असतो तेव्हा आमच्या वर्गातल्या सगळ्या मुली पैसे काढायचे, म्हणजे मुलं पण असायचे आमच्या वर्गामध्ये, सगळे मिळून पैसे काढायचं आम्ही आणि तिळगुळ बनवायचं. पण ठराविकच मुली 4-5 जणी किंवा 5-6 जणी असं घरी जायचं कोणाचं तरी ठरवून आणि असं तिळगुळ आम्ही ना पातेलभर मोठा चांगलं पातेलभर परत एक डब्बा मोठा भरून एवढं तिळगुळ करून आणायचं की आम्ही सगळ्यांनी खाऊन आम्ही सगळ्या वर्गांना वाटायचं, परत सगळ्या शिक्षकांना वाटायचं, परत सगळ्यांना घरी न्यायला पण तिळगुळ भेटायचं. खूप मजा यायची. ह्याच्यामुळं मला हे बिघडलं पण मला दुसरं काहीतरी नवीन निर्माण झालं, मला शाळेची आठवण झाली, माझ्या मैत्रिणींची आठवण झाली. तर चला तर मग कसं वाटलं ते सांगा मला. आणि हा हेअर कलर आहे, हा लोरियलचा हेअर कलर आहे. तुम्ही जर कलर लावत असाल घरी पार्लरला न जाता तर मला सांगा, ह्याच्यावर मी व्हिडिओ पण बनवेन एक. आणि हा कलर जेव्हा लावतो ना आपण तेव्हा म्हणजे जास्त काळं काळं पाणी जातं ना कलरचं, मान दुखते, पाणी पण जास्त जातं आणि आपल्याला त्रास पण होतो वाकून वाकून ते स्वच्छ केस करण्यासाठी. तर ह्या लोरियलच्या कलरने एवढं जास्त त्रास नाही होत की पटकन स्वच्छ होऊन जातं ते कलर, तो केसांपासून बाजूला होतो पटकन. तर हा जास्त यूजफुल आहे असं मला तर वाटतं आणि मी तोच वापरते. माझे खूप पांढरे केस झालेले आहेत, खरं कलर लावूनच झालेले आहे. आता मी जास्त <laughs> कलर लावत नाही आहे, मी व्हिडिओमध्ये येत नाही त्याचं कारण हेच आहे. रोज रोज कलर लावणं तर मला शक्य नाही आहे आणि पांढरे केस दिसले की समोरच्याला माणसाला, आता जरी तुमचं आणि तुम्ही मला बघत नाही किंवा काय नाही किंवा मी तुम्हाला बघत नाही, पण एक असं व्हिडिओमार्फत आपलं एक नातं निर्माण होतं की त्यामुळे जर आपल्या डोळ्यांना जर समोर व्यवस्थित दिसलं तर आपल्याला आनंद वाटतो. चला.